धनगर बांधव एकत्र आले, मी सगळ्या मराठी घेऊन धनगरासाठी लढ, मी उलटा खोपडीच आहे. पण त्यांची जबाबदारी बनती की चार दोनांपेक्षा घराघरातला धनगर बांधवाने आपला मराठा म्हणून बाहेर पडायचं. हा संडास बाथरूमचा सुद्धा दरवाजा नाही सापडणार आणला, हे तिसऱ्याच बसून आहेत स्वयंपाकघरातच. थांबा म्हणा, फक्त मजाच बघायची तुम्हाला. तुम्ही टाळाटाळ करताना आणखीन थांबा, तुम्हाला आणखीन कळत. मी जसं जसं इकडे टेकणार आहे तसं तसं तुमची फजिती होणार आहे. मग
दोघे एकमेकांना पाठिंबा देत आहे, दोघे एकमेकांच्या मंचावर गेले, पण सोबत येण्याबद्दल ठळक कुणीच बोलत नाही.
नाही, आता ठळकच बोलले ना, इथे येऊन बोलले धनगर बांधव सगळे. फक्त एवढेच. हा बघ, जी शंका आहे ते मी बोलून दाखवतो, माझ्या पोटात काही नसतं.
त्यांनी एक व्हावं, मग नंतर तुम्ही त्यांच्यासोबत जा.
आजही मी नाही हटत त्यांच्या धनगर बांधव एकत्र आले, मी सगळ्या मराठी घेऊन धनगरासाठी लढ, मी उलटा खोपडीच आहे. पण त्यांची जबाबदारी बनती की चार दोनांपेक्षा घराघरातला धनगर बांधवाने आपला मराठा म्हणून बाहेर पडायचं, मराठ्यांनी आपला धनगर म्हणून बाहेर पडायचं. नुसतं थोडं म्हणून नाही, एकमेकांसाठी धनाधन बाहेर निघायचं. डायरेक्ट मराठा माझा आहे, मराठ्यांनी म्हणायचं धनगर माझा आहे, धनाधन बाहेर पडायचं, न्यायच मिळणार. मी खरं बोलतोय, कडू लागतं पण खरं बोलतो. जेव्हा मराठा घराघरातला उठला तेव्हा आरक्षण या टप्प्यात आले. धनगर बांधव त्याच ताकदीनं आला, घराघरातला धनगर बांधव. तुम्हाला सांगतो, इथंच यंत्रावर इथंच बसायला जागा नाही मिळाली, दोन जाती जरी एकत्र आले, ही सत्य परिस्थिती. परंतु त्या ताकदीने घराघरातल्या धनगर बांधवांनी बाहेर पडणं गरजेचं, त्यांच्याच लेकराला न्याय मिळणार आहे, ही माझी प्रामाणिक भावना आहे. आणखीन इतका समदुःखी 3 नंबरचे जात असणारा मुस्लिम समाज सुद्धा दुःखी, तो सुद्धा रस्त्यावर उतरणार आहे, तेही मराठ्याच्या बाजूने उठणार आहे. दलित बांधव तर मराठ्याच्या बाजूने आलाय. प्रकाश आंबेडकर साहेबाचा आत्ता फोन आलता दुपारी, आम्ही सगळ्या ताकदीनं तुमच्या सोबत आहेत. याचा अर्थ फक्त ते म्हणले सांगा काय करायचं, सांगा म्हणले ना, आपल्याला येत नाही खोटं बोलतात, जे आहे ते सांगत असतो आपण. प्रकाश आंबेडकर साहेबांनी डायरेक्ट सांगितलं, तुम्ही फक्त सांगा काय करायचं, आमची बी संख्या कमी आहे. होन जान दो म्हणले एकदाच, आता काय व्हायचं. मुस्लिम बांधव म्हणजे होन देऊ एकदा, आता होन देऊ होन देऊ, मग आता त्याला काय करावं. दलित बांधव आमच्या सोबत ताकदीनं उभा राहिला, धनगर बांधव उभे राहिले. फक्त ती शक्ती दिसणं गरजेचं आहे आता कृतीतून. मुस्लिम बांधव बी तेवढाच कदारलेला आरक्षणासाठी, ते तर अशीच आमची सेवा करते. ते आरक्षणाला आले, आरक्षणात जर आले ते लढाईत आंदोलनाचे, मग मी मोघा म्हणलेलं काय चुकलं, यांचा दराजा त्यांना सापडणार नाही, उत्तरेकडे होता का पश्चिमेकडे होता. हा संडास बाथरूमचा सुद्धा दराजा नाही सापडणार यांना, हे तिसऱ्याच बसून आहेत स्वयंपाकघरातच.
थांबा म्हणा फक्त, मजाच बघायचं तुम्हाला. तुम्ही टाळाटाळ करताना आणि मराठ्याचं आंदोलन सिरियस घेणार ना, आणखीन थांबा, तुम्हाला आणखीन कळत. मी जसं जसं इकडे टेकणार आहे तसं तसं तुमची फजिती होणार आहे. मग तुम्हाला वाटत असं नाही हे जरा खराब झालं की कमी होतं काय, मग उलट वाढणार आहेत मराठी.